नव्हे तर भारताच्या नकाशावर जसं आंबेगावचं नाव आहे तर निरगुडसर गावचं नाव दादांच्या रूपाने परिचयाला आलं आणि त्याचा खरा कळस चढवला ते माननीय नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेबांनी. आज आमच्यासारखा कार्यकर्ता असेल किंवा समोर बसलेले तुम्ही कुणी असेल, तुम्ही विद्यार्थी अजून बाहेर जात नाही, परंतु आम्ही जर कधी कुठं बाहेर गेलो आणि सांगितलं की आम्ही आंबेगावमधले रहिवासी आहोत, तर ते लोक सांगतात कोणाचा तालुक्याचा माननीय नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेबांच्या तालुक्यातले तुम्ही रहिवासी आहात. म्हणजे साहेबांचा असा उल्लेख अभिमानाने कुठेही गेला तरी होतो. आणि ज्या वडिलांच्या पोटी जन्म घेतला, साहेब असतील, दादा असतील, प्रतापराव पाटील यांनी खऱ्या अर्थाने आपल्या घराण्याचा नावलौकिक वाढवण्याचं काम केलेलं आहे. आज ज्या प्रांगणामध्ये तुम्ही आम्ही बसलेलो आहोत ते विद्यालय असेल किंवा तुम्हाला जे घडवलं जातंय आज या शाळेच्या प्रांगणामध्ये, ते घडवण्यामध्ये ही सगळी शाळा किंवा सगळं काम करण्यामध्ये दादांचा फार मोठा सिंहाचा वाटा राहिलेला आहे. निरगुडसर गावाचा कायापालट करण्यामध्ये दादांचा वाटा राहिलेला आहे. अशा या महामानवाला म्हणजे दादांच्या रूपाने नेहमी दत्त जयंतीच्या निमित्त एक स्मृतींना उजाळा देण्याचं काम आपण सर्वजण करत असतो. आज त्या निमित्तानं मी दादांना अभिवादन करतो आणि आपल्या सर्वांच्या वतीने तसं सगळे.